अरे ये दलिंदर, सकाळी सकाळी झोपेतून उठून आलायस काय? तोंड बिंड धुतला नाहीस काय रे बैल?
अगं ये छमिया, तुझे तोंड बघ जा आरशात. काय लगीन बिगीन करणार आहे काय माझ्याशी? माझं तोंड मी धुईन नाहीतर सोडीन. तुला माझ्या तोंडाची काळजी वाटते? चटकीन कुठली.
अरे खेकड्या तोंडाचे, फालतू बडबड करू नकोस. चांगलं बोलायला गेलं की उलट माझ्याच अंगावर येतोय हे बोकूड.
अगं ये, तुझं तोंडाचं गटर बंद कर, नाहीतर घालीन एक बुक्की. लई झालं तुझं.
काय लावलाय हे दंगा? मेंढ्याचा बाजार भरवलाय काय काय? शांत बसा सगळेजण. सगळेजण अभ्यास करून आलाय काय नाही?
होय मास्तर, आलोय.
होय मास्तर, आलोय.
अरे काय अभ्यास दिलो होतो रे मी तुम्हाला?
अरे हे तर गजनीचा आमिर खानच दिसतोय की. बायकोनं डोक्यावर मारली का काय ह्याच्या? सगळं विसरला वाटतं.
अहो मास्तर, तुमच्याच लक्षात राहत नाही आणि पोरांना काय शिकवणार?
काय नालायक पोरं आहेत ही, मास्तरची थट्टा करतात. बंड्या उठ तू, काय अभ्यास दिला होता?
अहो मास्तर, निबंध लिहायला सांगितलं होतं की तुम्ही सगळ्यांना माय फ्रेंडवर.
होय काय? चल मग तूच वाचून दाखव निबंध.
Puppy is my best friend.
अरे उगाचच मी याच्याशी भांडते. मीच याची बेस्ट फ्रेंड आहे. माझ्याच नावावर लिहिलंय निबंध ह्याने.
मी पप्पीला खूप खूप प्रेम करतो. आम्ही एकमेकांबरोबर खेळतो. मी पप्पीला पप्पीसुद्धा देतो. पप्पी अजून लहान आहे.
हे काय, जरा जास्तच व्हायला लागले की आता. ह्याचं डोसकं बिस्कं बिघडलंय की काय?
अजून पप्पी लहान आहे. ती मोठी झाली की मी दूध पिणार आणि सगळ्या गावाला सुद्धा प्यायला देणार.
अरे बाबा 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 बाबा, अरे घाणेरड्या डोक्याचे नालायका, हरामखोर कुत्र्या झिपऱ्या.
ये इकडं ये, तू इकडं ये बंड्या. अरे ये झिपऱ्या, ये इकडं ये.
अरे बेशरम नालायक कुत्र्या हरामखोर ठरकी, हे पपीचं नाव घेऊन काय पण लिहून आणलंयस?
अहो मास्तर, तुम्ही चुकीचं समजत आहे हो, माझं जरा ऐकून घ्या.
गप्प बस रे नालायका. ओ मास्तर, मास्तर यांनी माझी बेइज्जती केली सगळ्यांसमोर. काय पण घाणेरडे शब्द वापरतोय माझ्याबद्दल. शाळेतून हाकलून काढा या बोकडाला.
अरे झिपरे, गब्बस की जरा, लईच बोलतीये की.
अहो मास्तर, सकाळी या दोघांचे भांडण झाले होते, ह्याचा बदला घेतोय ह्यो, बदला.
अरे ढेकण्या, एवढी हिंमत कशी काय आली रे तुला? माझ्यासमोर असले घाणेरडे शब्द बोलतोस? या पपीच्या आबरूचा तर पाक फालुदाच करून टाकलास की. स्वतः तर दूध पितोस ते पितोस आणि सगळ्या गावाला पण प्यायला देतोस.
ओ मास्तर, तुमचं टोचकं बिस्कं थाऱ्यावर आहे काय नाही? तो तर फक्त आबरूच काढला होता, तुम्ही तर साऱ्या आबरूचा पंचनामा करून टाकला की. या खेकड्याला शाळेतून काढा, नाहीतर तुमच्या दोघांच्या नावाने मी प्रिन्सिपलला सांगेन.
ही पोरगी तर जरा जास्त चालू दिसते.
अहो मास्तर, माझं जरा ऐका की, तुम्ही चुकीचा अर्थ काढलाय.
गप्प बस रे, तोंड बंद कर तुझं ढेकण्या. ऐकण्यासाठी काहीच उरलं नाही, काही सुद्धा ऐकणार नाही तुझं. ऐक, एक काम कर, तुझ्या घरी जाऊन तुझ्या मम्मीला बोलवून आण. एकटीला यायला सांग, टकले मास्तर बोलावलेत म्हणून सांग.
काय ठरकी मास्तर आहे ह्यो, नुसत्या सगळ्यांच्या आयांनाच बोलवतोय. एकदा सगळी मिळून या मास्तरला ठोकूनच काढायला पाहिजे.
अहो मास्तर, काय तर निकाल लावा याचं. नुसता आपलीच सेटिंग करत बसलाय. बायकांना बघून नुसता नागडा होतो नागडा.
ओ मास्तर, जरा माझं पण ऐका की.
तू गप्प बस रे, काय लफडं करून ठेवलंय हे? निबंध लिहून आणायला सांगितलं होतं तुला बाबा, आणि तू कामसूत्र लिहून आलास.
ओ मास्तर, ह्याला शाळेतून हाकलून काढा की.
काय दंगा लावलाय रे?
ए टकलू आला रे आला.
ए टकल्या, ए टकलू, ए टकल्या.
कोणी आहे रे ते? मच्छी बाजार भरलाय की काय? शाळा आहे की धर्मशाळा? मास्तर, बायकोचं मार खाऊन आलायस की काय? एवढं दंग काय लावलायस? पोरांना सांभाळता येत नाही? कोणी बनवलं तुला मास्तर?
हजामचा मास्तर.
अरे बिनकामाचा मास्तर आहे ह्यो.
ह्या नालायक पोरांना एकदा सांभाळून बघा, तुम्ही हेडमास्टर पासून शिपाई कधी होणार तुम्हालाच कळणार नाही.
अहो मास्तर, ऐका की माझं.
काय ऐकायचं आहे रे तुझं? कधीपासून बोंब मारा लागलायस?
ते काय आहे सर? होय काय, चल मग तूच वाचून दाखव निबंध.
Puppy is my best friend. मी पप्पीला खूप खूप प्रेम करतो. आम्ही एकमेकांबरोबर खेळतो. मी पप्पीला पप्पी सुद्धा देतो. पप्पी अजून लहान आहे, अजून पप्पी लहान आहे. ती मोठी झाली की मी दूध पिणार आणि सगळ्या गावाला सुद्धा प्यायला देणार.
समजलं काय तुम्हाला?
अरे, तू तर भलताच नालायक दिसतोस. काय घरी आई बहीण आहेत का नाही तुझ्या? लफडं करायला शाळेत येतोस काय?
अहो मास्तर, हकलून काढा की त्याला, नाहीतर आता माझी चप्पलच काढतो.
तुझी काय चप्पल फाटली की काय?
अरे बंड्या, थांब तिकडं कडेला हात वर करून.
अहो मास्तर, ऐका की जरा माझं.
सोडू नका या नालायकाला, शाळा सुटेपर्यंत असंच उभा राहू द्या ह्याला.
तुझ्या मनासारखं झालं ना आता? गप्प बस आता तिथं.
A few moments later.
ओ मास्तर, आता तरी ऐका माझं.
अरे खेकड्या तोंडाच्या, बोल तुझं काय आहे?
अहो मास्तर, पप्पी माझ्या म्हशीचं नाव आहे. मी त्याला खूप प्रेम करतो. खोटं वाटतंय तर विचारा त्या झिपऱ्याला.
अरे बिंडोक, पहिला सांगता आलं नाही तुला?
कधीपासून बम मारत आहे. कोणी माझं ऐकलं तरच सांगेन ना. होय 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 मास्तर, त्याच्या म्हशीचं नाव पप्पीच आहे, पप्पीच.